C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यातील घोडगाव येथील शूरवीरांच्या शौर्याचा गौरव, शहीद जवान सुनील पाटील यांच्या पुतळ्याचे अनावरण. भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या शहीद जवान सुनील धनराज पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मूळ गावी चोपडा तालुक्यातील घोडगाव येथे उभारण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सोनवणे हे होते. यावेळी जिल्ह्यातील अठ्ठावीस शहीद जवानांच्या स्मारकांसाठी शासनाची मान्यता घेऊन लवकरच जिल्हा नियोजन निधी मंजूर करून भव्य स्मारक उभारण्यात येतील, अशी घोषणा पालकमंत्री पाटील यांनी केली. या भावनिक प्रसंगी हजारो ग्रामस्थ उपस्थित राहिले. जय हिंदच्या गजरात झालेल्या या कार्यक्रमात शूर जवानाला अभिमानाने मानवंदना देण्यात आली. पालकमंत्र्यांचे गौरव उद्गार. सुनील पाटील फक्त शेतकऱ्यांचा मुलगा नव्हता, तर तो मातृभूमीचा सच्चा शूरवीर होता. त्यांच्या शौर्याचे हे स्मारक पुढच्या पिढ्यांना देशभक्तीचा प्रेरणादायी संदेश देत राहील, असे उद्गार पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी काढले. गौरव सलामीचा अभिमान. यावेळी शहीद जवानाच्या पुतळ्याला गौरव सलामी देण्यात आली. ही एक सशस्त्र व शिस्तबद्ध परंपरा सन्मान असून ती विशिष्ट शूरवीर, मान्यवर किंवा शहीद यांच्यासाठी दिलं जाते. चौवेचाळीसवी वाहिनी, भारत तिब्बत सीमा पोलीस बल, बेळगाव, कर्नाटक येथून आलेल्या पथकाने ही सलामी दिली. या पथकात सहभागी अधिकारी व जवान निरीक्षक डी जी सत्यपाल, सहाय्यक उपनिरीक्षक शिक्षण व तणाव परामर्शदाता संजय कुमार, हेड कॉन्स्टेबल देसले रामकृष्ण, गुर्वे दीपक, सिपाही पाटील रविराज, सुर्वे प्रवीण, चंदन शिव कैलास, लोहार आदित्य, नलवाडे श्रीधर, कालंबे रोहित आणि भोसले पंकज यांचा समावेश होता. शहीदांच्या कुटुंबासाठी मदतीचा हात. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील व आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या वतीने शहीद जवानांच्या लहान मुलीच्या शिक्षणासाठी एक लाख रुपयांची मदत माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते ही रक्कम सुपूर्त करण्यात आली. जय हिंदच्या गजरात नमन सिंदूर ऑपरेशन मध्ये सहभागी झालेल्या जवानांना सन्मानपूर्वक सलाम करण्यात आला. आमदार चंद्रकांत सोनवणे म्हणाले, सुनील पाटील यांनी माझा देश हाच माझा प्राण ही भावना मनाशी ठेवून सेवा बजावली. त्यांच्या बलिदानामागे त्यांचे कुटुंब हे खरे नायक आहे. पार्श्वभूमी. वीर जवान सुनील पाटील यांचे शौर्य. सुनील पाटील यांचा जन्म बावीस ऑक्टोबर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी घोडगाव येथे झाला.
प्राथमिक शिक्षण सौंदाणे येथे झाले. माध्यमिक शिक्षण वडजाई व घोडगाव येथे पूर्ण करून त्यांनी S S V P S Dhule येथून बी ए पदवी घेतली. दोन हजार नऊ मध्ये I T B P मध्ये भरती झाल्यानंतर देशभरात विविध ठिकाणी त्यांनी सेवा बजावली. दोन हजार एकवीस पासून मणिपूरमधील मोईरंग येथे तैनात होते. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तेथे कर्तव्य बजावत असताना त्यांना वीरमरण प्राप्त झाले. उपस्थित मान्यवर व कुटुंबीय या प्रसंगी माजी आमदार लताताई सोनवणे, शहीद जवान सुनील पाटील यांचे कुटुंबीय, आई मल्लिकाबाई, पत्नी पूनम, मुलगी समृद्धी, आजोबा प्रभाकर व चुलत भाऊ कैलास पाटील तसेच प्रमुख उपस्थिती माजी आमदार लताताई सोनवणे, जवान निरीक्षक संजय कुमार, सत्यम मलिक, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, उद्योगपती प्रकाश बाविस्कर, मार्केट कमिटीचे सभापती नरेंद्र पाटील, संचालक रावसाहेब पाटील, विजय पाटील, गोपाल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य हरीश पाटील, पोलीस निरीक्षक Kaveri Kamalakar, Vicky Saner, M V Patil, advocate Shivraj Patil, Kiran Devraj, Sunil Patil, Kantilal Patil, Pintu Pawara, Ambadas Sisodia, Yograj Badgujar यांच्यासह ग्रामस्थ, नागरिक, विद्यार्थी, माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम नव्हे तर श्रद्धांजलीचा दीप, शहीद जवानांच्या त्यागाची, कुटुंबियांच्या धैर्याची आणि देशप्रेमाच्या उरुकाची साक्ष देणारा हा कार्यक्रम प्रत्येक उपस्थितांच्या अंतःकरणावर अमिट छाप उमटवणारा ठरला. यावेळी चोपडा येथील वीर पत्नी यांनी पूनम पाटील यांच्या हळदी कुंकू व साडी व दागिने देऊन सन्मान केला व आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की गावातील महिलांना सांगितले की शहीद जवान यांच्या पत्नी पूनम पाटील यांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बोलवून त्यांचाही सहभाग करून घेतला पाहिजे व आज ती शहीद जवान सुनील पाटील यांच्या जागी तीच परिवाराची कर्ता पुरुष म्हणून ही जबाबदारी सांभाळत आहे असे त्यांनी सांगितले. आणि आज मातृत्व दिवस असल्याने शहीद जवान सुनील पाटील यांची वीर माता अश्रू येत होते व त्यांना पाहून नातेवाईकांचेही डोळे भरून येत होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आदरणीय भाऊ यांच्यातर्फे या कुटुंबियांना एक लाख रुपये मदत म्हणून दिली जाते. तरी मी सगळ्यांचे आभार मानतो. अण्णा आदरणीय लताताई यांच्या हस्ते.
त्यांचा आभार मानते की आपल्या गावात सुनील दादांचं असं झालं आणि मी विधवा म्हणून काय जीवन जगलंय आईने पाहिलेलं आहे ते आणि तेच जीवन त्यांच्या सुनेला आलेलं आहे. मी माझे जसं यूट्यूबला चार पाच व्हिडिओ झालेले आहेत, त्याच्यातनं एक क्लिप कोणीतरी व्हायरल केलेली आहे, एक गुजर भाषा म्हणून आहे ना, त्यांनी माझी क्लिप व्हायरल केलेली, त्याच्यात मी एक वाक्य म्हटलेलं, ज्यावेळेस सैनिक मरतो ना, आणि ही रिअल परिस्थिती, ज्यावेळेस सैनिक मरतो ना तो एकटा सैनिक नाही मरत, त्या दिवशी त्याचा पूर्ण परिवार मरतो. ज्यावेळेस सैनिक मरतो ना त्यावेळेस तो एकटा मरत नाही, त्यावेळेस त्याचा पूर्ण परिवार मरतो. समाज फक्त दोन दिवस बोलायला येतो, सैनिक अमर रहे अमर रहे अमर रहे, पण त्यानंतर त्याचा परिवार काय करतो, कोणत्या परिस्थितीत जातो हे कोणीच बघत नाही. ही मी माझी स्वतःची रिअल परिस्थिती सांगते तुम्हाला. आणि आपल्या इथे ना एक म्हटलेलं आहे, विधवा नावाचा जो शब्द आहे, मी जो दोन हजार एकोणीस पासून मी संघर्ष करते आणि ते दोन हजार पाच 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 दोन हजार बावीसला तो जी आर पास झालेला आहे. स्वतः मी मंत्रालयात तो जी आर म्हणजे हे केलेलं होतं, दादा भुसे होते त्या टायमाला. हेडगाव, कोल्हापूरमध्ये हेडगाव आहे सर, इतिहासातलं पहिलं गाव हेडगाव म्हटलं गेलेलं आहे कोल्हापुरातनं, तिथून ती प्रथा बंद करण्यात आलेली. आणि मी म्हणते शहीदाची पत्नी कधीही विधवा नसतात. तो ज्या प्रकारे अमर असतो त्या प्रकारे ती एक सौभाग्यवती, ती एक वीरांगना असते. ज्या प्रकारे एक वीर असतो त्या प्रकारे एक ती वीरांगना असतो आणि तिला एक शब्द दिला गेलेला आहे, वीरांगना म्हणून तुम्ही तिला सन्मान करा. आणि मी आज तिचा हळदी कुंकू करून कार्यक्रम याच्यासाठी केलेला आहे की तुम्ही सगळ्यांनी तिला सौभाग्यवती म्हणूनच हे करा. आणि आई साहेबांना मी एक सांगणं आहे की त्यांनी जसं जो संघर्ष केलेला आहे विधवा म्हणून, तर त्यांनी एक आहे की त्यांच्या सुनेचे पूर्ण दागिने घालू द्या आणि तुमच्या गावात जसा जो सैनिक बॉर्डरवर उभा होता त्याप्रमाणे तो सैनिकाचं तुमच्याकडे आता स्मारक उभी केलेली, त्याची रक्षा करणं तुमचं काम आहे की त्याची विटंबना कशा प्रकारे होणार नाही ही जिम्मेदारी पूर्ण गावाची आहे. कारण की बॉर्डरवर ज्याप्रमाणे तुमचा विचार करून तो त्या व्यक्ती त्यावेळेस तिथं उभा होता तसा त्या व्यक्तीचा तुम्हाला विचार करायचा आहे. आणि एक सर मी एक म्हणते, सैनिकाच्या आता बघतायत आपण युद्धकालीनमध्ये सगळेजण म्हणतायत, मी सगळ्यांचं मी ऑफिसमध्ये बघते सगळ्यांच्या तोंडून एकच, युद्ध व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे. फक्त एक परिवार असा आहे की तो कधीच म्हणत नाही की युद्ध व्हायला पाहिजे असं, कारण की तुम्ही सगळे निवांत झोपतात. आज माझेही दोघं भाऊ आर्मीत आहेत, आज मला मी स्वतः झोपत नाही रात्र रात्र, माझा तो परिवार सुद्धा झोपत नाही, कारण की तो काय म्हणतो केव्हा एक कॉल येईल, केव्हा कॉल येऊ शकतो, केव्हा काय होऊ शकतो, एक एक फोनची वाट बघतायत ती व्यक्ती. आपण निवांत झोपलोय, आपल्या तोंडून फक्त एकच आहे, युद्ध व्हायला पाहिजे, यांना चांगला सबक शिकायलाच पाहिजे, यांना चांगलं हेच करायला पाहिजे, तेच करायला पाहिजे. पण सैनिकाची आई, पत्नी, मुलं कधीच म्हणत नाही की युद्ध व्हायला पाहिजे, कारण की युद्ध झालं की त्यातला कर्ता पुरुष केव्हा चालला जाईल हे तुम्ही सुद्धा विचार करू शकत नाही. केव्हा चालला जाईल, केव्हा त्याचा निरोप कोणत्या प्रकारे येईल हे तुम्ही कोणी जाणून होऊ शकत नाही. ज्यावेळेस दादांचा हा निरोप आला असेल की दादा शहीद झाले असेल, सगळ्या गावाला वाटलं असेल, पण ज्या आईवर, ज्या पत्नीवर काय व्यवस्थ काय म्हणजे त्या व्यक्तीची काय अवस्था झाली असेल हे सांगू शकत नाही. आणि मी प्रत्येकाला इथल्या सगळ्या स्त्रियांना सांगू इच्छिते की प्रत्येकाने ताईला हळदी कुंकूने सन्मानित करा.
त्यांना प्रत्येक हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला बोलवा आज. आणि मी पूनम ताईलाही एक गोष्ट सांगते, ताई तू आज फार रडलीस, किती रडायचंय तुला, आज रडून घे, पण याच्या पुढे तुला एकटीला उभं राहायचंय. तुझ्या पूर्ण परिवारासाठी कर्ता पुरुष सुनील दादा म्हणून तुला उभं राहायचंय, तुझ्या घरासाठी सुनील दादा म्हणून तुला उभं राहायचंय. आज माझे, मी ज्या घरात सून होती, आज माझे सासरे मला कधी बेटा म्हणत नव्हते, तर आज मला बेटा नावाने शब्द उच्चारतात, कारण की आज माझ्या पाठीशी माझा पूर्ण परिवार आहे. त्यासाठी सगळ्यांना सांगते, सगळ्या प-, त्यांच्या परिवारातल्या लोकांना सांगते की ताईसोबत, पूनम ताईसोबत तुम्हाला सगळ्यांना उभं राहायचं आहे. आणि आईने जे दिवस काढले ते मी समजू शकते, कारण की मीही ते दिवस काढले. आणि ताई तुझे रक्षण करण्यासाठी तुझे दागिने, आज तू ते दागिने घालणार नाही तर बाहेर तुला भरपूर राक्षस बसलेले आहेत. तुला मी हात जोडून विनंती सांगते, अभिमानाने जग आणि दादांना तुझ्या अस्तित्वात जाणीव करून जग. सगळ्यात पैसे म्हणजे तुला तुझ्या मुलीसाठी जगायचंय आणि त्या आईसाठी जगायचंय जिने देशासाठी तो मुलगा दिलेला आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी त्या ताईचा आणि त्यांचा आदर करा आणि सगळ्यांनी तिला सौभाग्यवती म्हणूनच माना, एवढी माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमारे शहीद जवान स्वर्गीय श्री सुनील धनराज पाटिल के मूर्ति अनावरण के इस अवसर पर आप सबने हमें आमंत्रित किया. सर्वप्रथम मैं शहीद को नमन करता हूं. शहीद के माता पिता, छोटी बच्ची, प्रणाम करता हूं. श्री गुलाबराव रघुनाथ जी पाटिल, महाराष्ट्र सरकार, जल एवं स्वास्थ्य मंत्री, अन्य गणमान्य व्यक्ति, अधिकारीगण, यहाँ के नागरिक, आभार व्यक्त करता हूँ कि आप सब ने गरिमामयी इस प्रोग्राम का आयोजन किया. एक शहीद को अमर करने के लिए उसका नाम इस जीवन पथ पर अमर कर उस बलिदान को सार्थक बनाने के लिए जो आप सब यहाँ उपस्थित हुए, पुनः सभी का आभार करता हूँ. और चंद लाइनें शहीद के सम्मान में कि शहीद की चिताओं पर शहीद की चिताओं पर लगेंगे हर वर्ष मेले, वतन पर मरने वालों का यही बाकी निशान होगा, वतन पे मरने वालों का यही बाकी निशान होगा. इसी के साथ अधिक समय ना लेते हुए अपनी वाणी को विराम देता हूँ.
एक बार अपने दोनों हाथ उठा के एक साथ सभी सर्वप्रथम शहीद का नाम का जयकारा, उसके पश्चात भारत माता के नाम। तो मेरे साथ दोहराएंगे, श्री शहीद सुनील धनराज पाटील अमर रहे। श्री शहीद स्वर्गीय सुनील धनराज पाटील, शहीद सुनील धनराज पाटील। भारत भारत माता की, भारत माता की।
भारत मातेचे सुपुत्र वीर जवान शहीद जवान श्री सुनील धनराज पाटील आज यांचे स्मारक अनावरण सोहळ्यात आलेल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. त्याबरोबर माननीय श्री गुलाबरावजी सर यांचेही धन्यवाद. चंद्रकांत सोनवणे सर यांचेही मनापासून धन्यवाद. सध्याची परिस्थिती आपण पाहतोय, देशामध्ये काय वातावरण आहे हे कोणालाच सांगायची गरज नाहीये. जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात एकच गोष्ट सांगेल, फक्त देशभक्ती म्हणजे मिलिटरीमध्ये भरती होणेच देशसेवा नाहीये. तर यासोबत अशा परिस्थितीमध्ये जे पण भारत सरकारकडून प्रोटोकॉल, जे पण काही अध्यादेश दिले जातात ते एक सर्वसामान्य माणसाने मानणे ही सुद्धा एक देशभक्ती आहे. आणि या देशभक्तीचा परिचय आपले भारतवासी वेळोवेळी देतात. आपला भारत देश एक युवा देश आहे आणि युवा या ठिकाणी आलेल्या सर्वांना माझे एकच निवेदन आहे. आजकाल आपण पाहतोय युवा पिढी थोड्या वेगळ्या रुटीनला भरकटते. सोशल मीडियाच्या माध्यमाने आपण पाहतो, ज्या गोष्टीकडे आपला फोकस असायला पाहिजे तिकडे आपला फोकस नसतो. इंस्टाग्राम सोशल मीडियाच्या माध्यमाने आपण भलत्याच काहीतरी कामांना, जे आपल्या आईवडिलांचे स्वप्न असतं ते आपण विसरून दुसऱ्या गोष्टींमध्ये जास्त आपण एंगेज आहेत. लव्ह मॅटर वगैरे सुद्धा पाहतो. हा शब्द घेण्याचा मागचा उद्देश सनम. आज मी फौजी आहे, फौजीच्या माध्यमातून जे मी
शहीदों के चिताओं पे खड़े हैं.
शहीद जवान सुनील भाऊ यांच्या स्मारकाच्या दिले आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आपले आमदार अण्णा अण्णासाहेब, व्यासपीठावर बसलेल्या वीर माता, त्याचबरोबर सुनील भाऊंच्या सौभाग्यवती, त्यांची मुलगी, मिलिटरी होते सगळे आमचे अधिकारी, सत्यपालजी, सुनील दादा, त्यांचे सगळे सैनिक बांधव, समोर बसलेले माझे गावाचे नागरिक, ज्यांनी सुनील भाऊ करता काही मदत लागली तर माझं पहिलं नाव घ्या असे आपले प्रकाश दादा, गावाचे सरपंच, आमचे तहसीलदार, पी आय, पोलीस डिपार्टमेंट आणि माझ्या बंधू भगिनी आणि माता. खरं म्हणायला गेलं तर मी पंचवीस वर्षापासून आमदार आहे, पण माझ्या आयुष्यातला हा पहिला असा क्षण आहे की मला सुद्धा अश्रू आवरताना मुश्किल झालेला आहे. याचं कारण, ज्याचे वडील साडेतीन वर्षाचे असताना वारतात, त्याची आई त्याला लहानसं मोठं करते की माझा मुलगा मोठं झाल्यानंतर माझा जीवनाचा सहारा होईल. तो देश सेवेसाठी सैन्यामध्ये भरती होतो आणि त्याचं दुःखद निधन होतं आणि तेच प्रसंग आपल्या सुनबाईवर येतात. मला तरी असं वाटतं की ही कदाचित आपल्या जिल्ह्यातली पहिली घटना असेल. त्यामुळे घोडगावच्या जमिनीला मी प्रथमतः नमन करतो, घोडगावच्या नागरिकांना नमन करतो, त्यांच्या आई वडिलांना नमन करतो की त्यांनी असा सुपुत्र घडवला की त्यांनी देशाकरता आपली आहुती दिली. खरं म्हणायला गेलं तर प्रत्येक जण आपल्या जीवनाची जीवनगाथा करत असताना स्वतःच बघत असतो, पण माझ्या बसलेली हे जे ही मंडळी आहे, हे देवरूपी लोक आहेत. सगळ्यात जास्त सन्मान जर कोणाचा आमच्या मनामध्ये असेल तर तो फक्त सैनिकांकरता आहे आणि तो असलाच पाहिजे असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. कारण की प्रत्येकाला नोकरी आहे, प्रत्येकाला शेती आहे, प्रत्येकाला संसार आहे. पण काल परवा तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल, पेपरमध्ये वाचलं असेल की ज्याचं लग्न झालंय, हळद पिटत नाही, तोपर्यंत त्याला निरोप येतो की तुला आता बोलवलंय. मला बारा बॉडीगार्ड है जवळपास, उसमें से आठ लोग एक्स मिलिट्री मैन है. उनको भी संदेश आया, वो बोलते हमको कभी भी बुलाएंगे तो हम जाएंगे. त्यांच्या जागेवर आपण आहे याचा विचार करा. आपण आपण पहिले पाहू आपलं कसं आहे, घरात बरोबर होईल का, पोरगा काय करील, नातू काय करील. आपण जे आज सुरक्षित आहे ते फक्त या जवानांच्या भरोश्यावर आहे. आणि मी सुनील भाऊंना नमन करत असताना एवढंच म्हणेल की आसमान में तारा है तारा ही रहेगा, सच्चा सोना है सोना ही रहेगा, कश्मीर हमारा है हमारा ही रहेगा.